नमस्कार मंडळी, मी अक्षदा मयूर आज पुन्हा एक नवीन ब्लॉग तुमच्यासमोर घेऊन आलेली आहे आणि आज आम्ही निघालो आहोत दांडिया खेळायला. नवरात्रीत जे 9 दिवस आपण दांडिया खेळायला जातो, तसंच आम्ही दरवर्षी एक दिवस पकडतो आणि जे सगळे कझिन्स एकत्र जमा होतो आणि नाचायला जातो. So last to last year plan success झाला, पण लास्ट इयर पावसामुळे आम्ही जाऊ शकलो ना, त्यामुळे आम्ही फक्त डिनर केलं आणि घरी आलो. सो ह्या वर्षी काय होणार आहे आणि आम्ही काय काय करणार आहोत, कसं नाचणार आहोत, कुठे जेवायला जाणार आहोत आणि रात्री नाईट आऊट माझ्या घरी आहे, त्यामुळे काय मजा करणार होते ह्या संपूर्ण ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. तर माझं ब्लॉग कंप्लीट बघा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल माझं सबस्क्राईब करा. ओके, चला आता आम्ही निघालेलो आहोत. ऋषी पाटील आहे, माझा एक कझिन आहे, तो आम्हाला घ्यायला आलेला आहे आणि सिद्धी, मी आणि ऋषी पाटील निघालो आहोत सगळ्यांना पिक करायला. ओके, चलो. आता ज्यांचे लग्न ठरले त्यामुळे मला लोक शॉपिंगचा विचार करतात की शॉपिंग कुठे करतात. आणि आमचा ड्रायव्हर तुम्ही बघू शकता, फुल सूट बूट घालून आलेला आहे.
सलाम मैम, सलाम शाह, सलाम शाह. मैडम, वो टिप देगा ना तुम हमको?
ट्राफिक आत्ता जस्ट सुटलेली आहे. कळवा विटावा नाक्यावर पूजा आहे, दिघा नाक्यावर ऋषी आहे, दिघा स्टेशनवर ऋषी आहे.
स्टेशनवर.
दर्शन कुठे भेटणार आहे? एम इथे तर पूजा आणि दर्शन एकत्र आहेत.
AMA पूजा बरोबर.
कुणाल?
कुणाल पण पूजा आणि दर्शन बरोबर.
ते लोक सगळे एकत्र आम्हाला भेटणार आहेत आणि आम्ही तिथून जाणार आहोत दांडिया खेळायला. आणि मला आत्ताच भूक लागली.
दांडिया नाही बाई, वाडू, आपण गरबा खेळायला चाललो. आपल्याकडे दांडिया आमच्या, सॉरी, आमच्याकडे आहे.
Non veg joke. अच्छा, तर तेच आम्ही खेळायला जाणार आहोत, नाचायला जाणार आहोत, सॉरी, गरबा. ठीक आहे, आता काय कितपत आमचं प्लॅन सक्सेस होतं, let see.
Change केलं त्याने, केलं चेंज.
काय बोलत होतीस सिद्धी?
तेच, त्यांनी एकट्याने घातलेलं ना, मग तो चेंज केलं.
सिद्धी, काय बोलत होतीस?
पूजाजीला आपण मागे बसूया.
का ग असे बोलतेस?
असंच, ती नेहमी पुढे बसते ना.
<laughs> एकदम मागे बसूया.
हा, एकदम एकदम मागे बसवायचं. आज तिची गाडी नाही आहे ना, आज तुझी गाडी आहे.
कुत्रडे, आता मेलीस तू. आता मी हा मुद्दा पण टाकणार.
वा सिद्धी, तू असं
आणि ना मी आता काहीच बोलणार नाही, डायरेक्ट तिला व्हिडिओ मध्ये बघू दे.
असं बोलते सिद्धी.
ठेवील इथे bag.
Very bad.
सिद्धीच्या पाठीशी कोणाचा हात आहे माहिती ना?
अक्षय.
नाही, दर्शनचा.
दर्शनचा. रस्ते पे एक मोड आया, हमें एक दिल छोड़. बुआ, चक दे फड्डे, नब दे दिल्ली, रात को जलंधर, सुबह को दिल्ली. बुआ.
तर आम्ही पोहोचलेलो आहोत जिथे आम्ही डान्स करायला जाणार आहोत, नाचायला जाणार आहोत. दर्शन आहे, ऋषी आहे, कुणाल आहे, पूजा आहे, श्वेता तुला मी मिस करतोय, श्वेता नाही आली, मिनल आहे. ओके, तर आता जाणार आम्ही, नाचणार आणि तिथून जाणार जेवायला. ओके, तर सीन काय झाला माहितीये? दर्शनने ना एकदम भारी कुर्ता बिर्ता घालून फुल दांडिया लुक करून आलेला आणि सगळे त्याला हसले. मग बिचाऱ्याने ना गाडीतल्या गाडीत कुर्ता चेंज केला आणि शर्ट घातलं. ओके, तर इथे फनफेअर पण आहे. हे कुठे आलोय आपण? हे नाव काय याचं? ए पूजा, कुठे आलोय आपण?
ऐरोली.
ऐरोली पण माहिती आहे ऐरोली ते?
ऐरोली, ऐरोली, ऐरोली मेहता कॉलेज.
तरी आलंय मोठा माणूस. कोण आलंय? कोण होतं पण? पण होतं कोण?
काय माहिती कोण होतं?
कुठे आलोय आपण? वाव, मला आताच भूक लागली रे. एक प्लेट मंचुरियन खायला पाहिजे होतं, ड्राय मंचुरियन तरी.
आपलं जे डेडिकेशन आहे डान्स करण्याचं, ते गेल्या वर्षी सक्सेसफुल झालं, या वर्षी.
सो आलेलो आहोत, पोचलेलो आहोत.
सगळ्यांना उद्या गुड न्यूज आहे. उद्याचा कार्यक्रम 12 वाजेपर्यंत असणार आहे. अजून एक गाणं हवंय नक्की, पण आवाज नाही.
नाचून आमचं पोट भरलं नव्हतं म्हणून गाडीत गाणी लावूनही आम्ही डान्स करायला लागलो, नाचलो, एन्जॉय केला. बाहेर जेवून आम्ही घरी गेलो. सो कम्फर्टेबल होऊन आम्हाला एन्जॉय करायचं होतं, खूप जास्ती गप्पा गाणी करायच्या होत्या, लग्नाबाबतीत ठरवायचं होतं पाटील आणि कुणालच्या, त्यामुळे आम्ही व्लॉगिंग केलं नाही. सिन्सिअरली त्याच्या लग्नाचं प्लॅनिंग केलेलं आहे. जर तुम्हाला हा माझा व्लॉग आवडला असेल तर माझं चॅनल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.